तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाठीमागं बघू शकता की माझी शेती आहे. मूग आणि सोयाबीन लावलेलं आहे त्याच्यामध्ये. हा ब्लॉग बनवण्याच्या पाठीमागं एकच कारण आहे माझं, की आता शेतात तर पीक एकदम नंबर एक आलं आहे. बघू शकता तुम्ही, सगळ्या शेतकऱ्याच्या शेतात चांगले पीक एकदम नंबर एकच आले. पण सध्या पावसाने जास्त तडी दिलेली बघा. पाऊस म्हणजे सगळा लांबतच गेलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याच्या शेतात चांगलं पीक आलेलं आहे, मस्तपैकी त्याचा जीव त्या पिकामध्ये लागलेला आहे आणि आता सध्या पिकाला पाण्याची जास्त गरज आहे. तर निसर्गाने समजा हात काढून घेतल्यासारखंच केलेलं आहे. आता पाऊसच लांबलेला आहे. चिंताच लागली का नाही शेतकऱ्याला? आता शेतामध्ये सोन्यासारखं पीक आहे, त्याच्यावर जीव लावलाय, लेकरा बाळाला 5 रुपये ते बिस्किट पुड्याला देत नाही, पण शेतामध्ये पहिल्यांदा लावतोय. आणि असंच असताना त्याच्या तोंडातलं पीक आल्यासारखंच पीक आहे ते, त्याला पाणी नाही भेटणं म्हणजे त्याच्या चिंतेचं कारणच आहे ना ते. काय करणार आहे मग? आमच्यासारखी करोडो शेतकरी आहेत आम्ही. तर आमच्या विहिरीत पाणी नाही, काय नाही, निसर्गाच्या ह्याच्यावरच शेती अवलंबून आहे. असं असताना बघा ना पाठीमागं किती मस्तपैकी सोयाबीन आली, मूग आलाय, शेतातलं पीक चांगलं आलंय. आता पावसाने तडी द्यायची म्हणल्यावर, लांबायचं म्हणल्यावर अवघडच आहे का नाही? मागच्या वर्षी ह्या टायमाला विहिरीमध्ये आम्ही पोहत होतो. जनावरं शेळ्या इथं आजूबाजूला चरायचे, सर्व हिरवंगार असं वातावरण होतं. यावेळेस बांधाऱ्यावर गवतसुद्धा नाही आलं खायला, गायासुद्धा बांधलेल्या नाहीत, गायासुद्धा चरत नाहीत तिथं. असं असताना शेतकऱ्यासाठी आता बघा तुम्ही, हे पाठीमागं पीक आहे. आता हे पीक किती दिवस तग धरणार आहे, किती दिवस तग धरणार आहे ती? त्याला पाण्याचीच गरज आहे ना आता. पाणी निसर्गाचंच पडलं ते पीक एकदम टाईट राहील, शेतकऱ्याच्या जीवात जीव येईल, तो घरी जाऊन जेवण करेल, चिंता करणार नाही. नाही तर काय करतोय दिवसभर इकडं तिकडं फिरतोय, रानात सुद्धा चक्कर मारायला शेतकरी येईना झाला त्याच्या पिकाकडं पाहून. आता पिकाला मेन पाण्याचीच गरज आहे. आता त्या ह्याच्यात काय करणार आहे ते येऊन तरी इकडं? त्या पोटात काल होतं इकडं आल्यावर की एवढं मोठं तोंडाला घास आलेला आता येऊ आणि याला पाणीच भेटायचं नाही म्हणल्यावर काय होणार आहे? कुठून ना कुठून ना काय ना काय करून त्यांनी पैसे काढून, व्याजाने काढून, पहिले कमी जास्त असताना पैसे आपल्याकडे स्वतःही असते, ते पैसे सगळे गुंतून हे करून त्यांनी शेत पेरलेलं असते. आणि अशाच टायमाला त्याच्या शेताला पाणी नाही, सगळे पैसे ते गुंतून बसलेला असतोय. आता त्याच्याकडे काय नसतंय, बँकेत काढ, कुठले काढ, सावकारकी कर, हे कर, असे काही करून तो 17 बहाणे करीन, पण आपल्या काळी आईची ओटी भरल्याशिवाय राहत नाही ना, तो भरून टाकतो ओटी. की त्याला वाटतंय किंवा काही ना काही होईलच. शेतकरी पहिल्यापासून आशेवरच जगलाय शेतीच्या.
शेती त्याच्यामुळे त्यांनी पेरणं सोडून दिलेलं नाही ना. त्याच्या खानदानीप्रमाणे शेती करतोय ना तो. त्याची खानदानच पहिल्यापासून शेती करीत आलेली, मग ती कसं आता सोडून देईल ती. आणि निसर्ग कधी ना कधी शेतकऱ्यासंग काही दुष्काळ पडतो, असं पडतं, हे होतं होतं शेतकऱ्याला, तरी तो अजून खचून गेलेला नाही ना. अजून तो अशी एक अपेक्षाच आहे की आज ना उद्या होईन बाबा चांगला, आज ना उद्या होईन चांगलं, अशा आशेनेच तो शेती पेरितोय. पाठीमागं बघा किती हिरवंगार आहे, पण कवरक राहणार आहे हिरवं. त्याला निसर्गाने साथ दिली पाहिजे. कोरडवाहू शेतकऱ्याचं तर काहीच खरं नाही बघा, कारण की तो लाखांनी रुपये तर घालतोय, इकडे काढ, याजाने काढ, काय नोकर, कर्ज काढ, बँकेचे काढ आणि आपली शेती पेर. का वडिला उपार्जित व्यवसाय तो शेती वडिलापासून आलेला आहे, खानदानीप्रमाणे आलेली शेती, तिथे शेती करीतच राहतो तो.
पप्पा पप्पा
पण त्याला निसर्गाने साथ दिली पाहिजे थोडीफार. त्याच्यामुळंच मित्रांनो हा ब्लॉग मी बनवत आहे. तुम्हाला आवडल्यास नक्कीच तुम्ही कळवा मला. माझ्या चॅनलचं नाव भीमा आईवडिलांचा आशीर्वाद ब्लॉग आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मी असेच अपलोड करीत राहणार आहे.
सुरुवात.
आणि एक मित्रांनो तुम्हाला सांगायची एक गोष्ट आहे की मी मजुरी पण काम करतोय बघा. शेतीच नाही, शेतीच माझे आईवडील करतात, पण मी मजुरी काम करतोय. तालुक्याच्या ठिकाणी कामाला जातोय, मजुरी काम करून माझं पोट भरतोय मी. शेती ही आमचीच आहे, आमचे वडील करतात शेती, आम्ही पण शेतीमध्ये मदत करतो, सगळं करतो. पण हे असं पीक दिसल्यावर आणि वरून वातावरण असं झालेलं दिसल्यावर माणसाचं मन लागत नाही हो. आता बघा ना, पाऊस आज 15 जुलै तारीख आहे. जुलै महिन्यामध्ये किती पाऊस असतोय, किती पाणी असतंय, बंधारे भरलेले असतात, हिरीतून वंजळीनी पाणी पितात माणसं, वंजळीनी मस्तपैकी. आता मुगाला शेंगा येते आणि मुगा शेंगा, सोयाबीन हे. आणि आता अशी परिस्थिती झाली की हिरीमध्ये एक थेंब नाही पाण्याचा, एक थेंब. बंधाऱ्यामध्ये पण पाणी नाही. जिथं जनावरं चरत असते तिथं बांधलेले चराटं लावू लावू ते चराटं लावून बांध जनावरं सुद्धा नाही तिथं आता. अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झाल्यासारखीच आहे म्हणायचं नाही तर काय. त्याच्यामुळं शेतकरी असं काही करतात ना, त्यांच्या डोक्यात ताण येतोय हो. परंतु निसर्गाने शेतकऱ्याची साथ द्यायला पाहिजे. या महिन्यात पाऊस तर पडायलाच पाहिजे, कारण की पिकं बघ कसं कसं आलंय मस्तपैकी, एवढं नंबर एक पीक आलेलं आहे वा लुसलुसीमध्ये. आणि ते पीक सोडून द्यायचं म्हणल्यावर कसं, त्याच अपेक्षावर जगतोय ना शेतकरी की ह्या पिकापासूनच होईल काही. कधी कधी कसं आहे, शेतकऱ्याचा माल चांगला आला तर त्याला मालाला भाव राहत नाही, तरी ते सहन करतोयच. ते काय हातासून जात नाही, खचून जात नाही. कमी रमी भाव आला तरी पण त्याच्या मागं देणे घेणे असते, 17 दुनियाच्या भानगडी असते. त्याच्यामुळे ते पीक विकून आपलं अजून आशेनेच जगत राहतोय. आज नाही तर उद्या चांगलं होईलच ह्याच आशेने ते बघतोय. त्याच्यामुळे मित्रांनो, आता माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. हा माझे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी.